कल्याणमधील नांदिवली गावातील श्री बाल चिकित्सालय रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट तरुणीला सोमवारी सायंकाळी एका परप्रांतीय तरुणाने अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ मंगळवारी समोर आला. नांदिवली गावातील श्री बाल चिकित्सालय रुग्णालयात रिसेप्शनिस्टला मारहाण केल्याचे व्हिडिओ दिसत होता. या मारहाणीनंतर सदर आरोपी फरार झाला होता. त्याला शोधण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते. त्याशिवाय मनसे कार्यकर्त्यांनीही त्याला शोधण्याची मोहीम हाती घेतली होती. अखेर मनसे पदाधिकाऱ्यांनी रात्री आरोपीला ताब्यात घेत मनसे स्टाईलने धडा शिकवला आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिला. मनसे उपशहर अध्यक्ष Yogesh Gawhane यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की नेवाळी नाक्यावरून जात होतो तेव्हा आम्हाला संशयित आरोपी दिसून आला. हाच तो असावा म्हणून त्याची विचारपूस केली असता आमची धरपकड झाली. त्याला आम्ही ताब्यात घेतले आणि Manpada Police ठाण्यात जमा केले. त्यावेळी त्याला मनसे स्टाईलने धडा शिकवला असल्याचंही गव्हाणे म्हणाले. पोलीस उपायुक्त दीपक झेंडे यांनी याबद्दलची माहिती देताना सांगितले की आरोपीच्या भावाला आम्ही आधीच ताब्यात घेतले होते. त्यानंतर आता सतर्क नागरिकांमुळे गोकुळ झा या मुख्य आरोपीला अटक केली आहे. आरोपीला उद्या न्यायालयात सादर केले जाईल. या गुन्ह्यामागे त्याचा काय हेतू होता याचाही तपास केला जाईल. पोलीस उपायुक्त दीपक झेंडे पुढे म्हणाले की आम्ही व्हिडिओ पुरावा ताब्यात घेतला आहे. तसेच प्रत्यक्षदर्शींचे जबाबही नोंदवण्यात येतील. हे सर्व पुरावे न्यायालयात सादर केले जातील. आतापर्यंत 2 आरोपींना ताब्यात घेतल्याचे झेंडे यांनी सांगितले आहे. अश्लील शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यादरम्यान पीडित तरुणीने तिच्यावर घडलेला प्रसंग माध्यमांना मंगळवारी सांगितला. माझे आईवडील हयात नाहीत. आरोपीने मला आईवरून अश्लील शिवीगाळ केली. तसेच माझ्या छातीवर आणि मानेवर लाथाबुक्क्या घालून मारहाण केली आणि माझ्या केसाला पकडून बाहेर फरफटत नेण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती पीडितेने दिली.
ऑफेंस रजिस्टर हुआ था, इसमें अभी जो मेन आरोपी है गोकुल फुलेश्वर झा, उसको अभी पुलिस ने अरेस्ट किया है. इसके पहले उसका भाई था रंजीत झा, उसको भी पुलिस ने अरेस्ट किया था. अभी सीसीटीवी फुटेज हमारे पास है और वो जो कुछ वहाँ पर विटनेसेस है, उसकी इंक्वायरी चालू है और इसको अभी पुलिस रिमांड लेकर इसने गुनाह करने का उसका मोटिव क्या था और इसमें और कौन कौन लोग हो सकते हैं, इसके बारे में अभी हमारी इन्वेस्टिगेशन चालू है.
मला ही बातमी मी टीव्हीवर पाहिली आणि ही जी काय वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या महाराष्ट्रात पसरते. मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा, मी पण येतोय. आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून मारलं पाहिजे, कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाहीये आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेलं आहे तो माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे. आणि म्हणूनच आता मी तिला पाहिलंय, खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून ती त्याच परिस्थितीत आहे, त्याच कपड्यांमध्ये आहे. तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीने. सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट करतोय आणि तिची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत.
तर कमीत कमी
अभिनेत्री हा वाद जो आहे तो मराठी आणि अमराठी नाहीये, कारण मुद्दा हा रिसेप्शन डॉक्टरला भेटण्यासाठी तो रुग्ण आला होता.
पण मी परत सांगतो, विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही आहे. एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो? अशा पद्धतीने मारतात. आणि त्यांनी काय सांगितलं तिला, त्यांनी त्या मुलींनी त्याला काय सांगितलं, आतमध्ये कोणीतरी आहे थांबा, याच्यावरनं असं मारतात. एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का हा प्रश्न आहे. आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात. आम्ही महिलांवर हात उचलतो का?
पण आता या प्रकरणामध्ये मनसेने उडी घेतल्यामुळे खरं पाहिलं तर मराठी अमराठी हा वाद सुरू झाला.
मी परत सांगतो, मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी. एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील, आम्ही शांत बसणार नाही. आणि अमराठी मराठी हा विषय, जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप्प बसायचं? आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारखंड, UP बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी, मग आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का? आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का? त्यांना जर वाटतं 1000-1200 किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं, ही तर पोरगी आमची आहे, आमच्या शहरात राहते, तिच्या शरीरात काय नाहीये, तिला आई वडील नाहीये, तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात. सो अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का? जर UP बिहारमधनं त्यांची लोक जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे, हिच्यासाठी आम्ही उभे राहणारच.
अविनाशजी, आता खरं पाहिलं तर काही फोटो आहेत त्याचे, तलवार वगैरे घेऊन तो फिरत असले किंवा ते सोशल मीडियात असे फोटो ठेवलेले आहेत, गुंड प्रवृत्तीचा दिसतोय.
22 तास होऊन गेले पोलिसांनी.
आपली भूमिका काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये?
मी त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना, त्या तसं मारणं एखादं गुंडच करू शकतो. मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकाऱ्यांना मी म्हटलं की हा साधासुद्धा नाही आहे, कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता, लाता मारत होता, हे नॉर्मल कोण नाही मारू शकत. एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो. तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा, याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा 100%. आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर 22 तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं हे दुर्भाग्य आहे आमचं. आम्हाला पकडता ना, आम्हाला रात्री 3:30 वाजता घरनं उचलता ना, ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी, तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो. जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना, या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे? 22 तास उलगडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे.
आता तुम्ही तरुणीला काय नेमकं सांगितलेलं आहे?
काय भूमिका असेल पुढे आता?
आता त्या मुलीला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ 24 तास होऊन गेलेत, ती मुलगी त्याच त्रासात आहे, तशाच प्रकारच्या दुखण्यात आहे. तिच्या छातीवर, तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं गरजेचं आहे. मी तिच्याशी आता बोललो, ती बोलली की दादा मला ॲडमिट व्हावं लागेल, कारण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाही.
तिला मारल्याचा ती ज्या पद्धतीने खंत व्यक्त केली किंवा दुःख व्यक्त केले की तिची फक्त चुकी नाही, फक्त बाहेर बस एवढं बोलले, तर ज्या
पुढे काय
मी परत सांगतो, तिच्या बिचारीची काही चुकी नाही.
पद्धतीने
तिने फक्त एवढंच सांगितलं की आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय, तुम्ही 5 मिनिटं थांबा. या गोष्टी.